कळशीत दूध, दुधाचं दही, दह्याचं ताक, ताकाचं लोणी, लोण्याच्या भरल्या गोण्या, मुंबई मोती चार, ओझर टिकीला गोंड चार, मोहन माळीला मोती नता आली राती नता दांडा लवचिक डोरला लावची डोरल्या सोनं नाही दड मोडा सोनाराची कोर सोनाराने गडिले हिरू जुडवे हिरू जोड्याला जुबा कचेरीत उभा मामाच्या मंदिराला शंभराचा तुरा आतेबाईच्या पोटी जन्मला हिरा गात लोकरचा चुना बेपत्ता तिकून आला व्यापारी त्यांनी दिली सुपारी सुपारी फुटून गाताव गात मोडला गातावर. आज मला एकादश एकादशीला काय आणता शेंगदाणे चकू चकू नग मला नऊ नारळ बत्तीस केळं तीन सीताफळ छप्पन ताटं मांडले हरू हार अंजिराला आला बार अंजीर तोडते दोन पतीला जाऊन सांगेल कोण पतीने आणला द्राक्षाचा घड मामाच्या फणसात चढ मामाच्या फणसान बांधलेत घर लवंगण टाकलेत तुर लवंग तोडते ये गरीब फरा करत्यात आतेबाईची लेक. त्यांचं नाव शकू त्यांनी आणले नवशी चक्कू चक्कू फार उत्तम गोड करता तुपात भिजवा आतेबाईला पानगाव निजवा आतेबाईच्या पानगाव अत्तरचा बोळा रामदास पाटलांचं नाव घ्यायला रुपये लागते तीनशे सोळा.
हा, तुम्ही म्हणा आता. घ्या. पटकन घ्या, पटकन गिजा काके.
गुलाबाचे फूल देठात असते कवळे, संतोष पाटलांचे नाव घेते.
गिला.
संतोषरावांचे रूप आहे श्रीकृष्णासारखे सावळे.
हा.
पाचशेची साडी नेसते मी खेड्यात, गोरख पाटलांचं नाव घेते दत्त मंदिराच्या वाड्यात.
हम्म.
आषाढी कार्तिकी केली एका आषाढी कार्तिकी केली पंढरीची वारी, मोहन पाटलाचं नाव घेते जयराम
काकी घे ग.
सोन्याचं ताट, त्यात हळदी कुंकवाच्या वाट्या, सतीशरावांचं नाव घेते संक्रांतीसाठी खास.
आत्या.
गया केली, प्रयागा केली, येतानी केली काशी, भगवान पाटलाचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
घ्या. कोण घेतलं त्यांनी? घेतलं त्यांनी. हा, घ्या हो.
मी होय.
घ्या पटकन, घ्या पटकन, घ्या, व्हिडिओ चालू आहे.
मोत्याची माळ, सोन्याचा साज, बाबासाहेबरावांचे नाव घेते आज संक्रांत आहे आज.
हा, घ्या मामी, घ्या.
घे ग परत.
चांदीच्या ताटात रेशमी खण, दिनेश पाटलांचं नाव घेते आज मकर संक्रांत आहे.
घेणार का?
अय, तू घे की. लाल मणी तोडते, काळे मणी तोडते, तिचं नाव घेते आई वडील सोडले. चल उखाणा घे, तुझा व्हिडिओ काढते मी.